हनी ट्रॅपमध्ये चार मंत्री, मुख्यमंत्र्यांना सगळी माहिती, भाजप महिला नेत्यावरही निशाणा, खासदाराने उघडले सगळे पत्ते. राज्याच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान सत्ताधारी नेत्यांवर अनेक गंभीर आरोपांची मालिका समोर येते. रामदास कदम यांचं डान्सबार प्रकरण, जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद आणि आता हनी ट्रॅप. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारणाचं वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. आणि याच मुद्द्यावर प्रसारमाध्यमांशी बोलताना खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकार आणि भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केलेत. राज्यात फडणवीसांचं जे सरकार आहे ते सरकार नसून गुंडांची टोळी आहे. मुख्यमंत्री छातीठोकपणे हे करीन ते करीन, याला सरळ करीन त्याला करीन असं म्हणत आहे असं म्हणतायत. भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकीन, पण असं काही घडताना दिसत नाहीये. इतका हतबल मुख्यमंत्री maharashtraनं आजपर्यंत पाहिलेला नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. तर अशा प्रकारचं सरकार हे राज्याला कलंकित करणारं सरकार आहे असंही संजय राऊत म्हणाले. तर आमदार मंत्री ज्या प्रकारचं वर्तन करतायत ते याआधी राज्यानं कधीच पाहिलं नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासमोर छावा संघटनेच्या राज्यप्रमुखावर हल्ला करण्यात आला. आमदार निवासात मारामाऱ्या होत आहेत, दुसरीकडे हनी ट्रॅपचं प्रकरण सुरू आहे असंही राऊत म्हणाले. मंत्र्यांच्या बारमधून बारबाला पकडल्या जात आहेत. कुठे गेल्या भाजपच्या फडफडणाऱ्या महिला नेत्या? विरोधी पक्षांच्या नेत्यांवर गुन्हे, आरोप झाले की याच महिला नेत्या पुढे येतात, आज कुठे आहे? महिलांवर अत्याचार वाढले असंही राऊत म्हणाले. तर हनी ट्रॅपबाबत मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री devendra फडणवीस खोटं बोलतायत. चार मंत्री हनी ट्रॅपच्या कचाट्यात सापडलेत. विजय वडेट्टीवारांनी याबाबत थोडी माहिती दिली, आता याबाबत मी पूर्ण माहिती देणार असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.